उत्कृष्ट तिकीट संग्राहक भारताचे वरिष्ठ सुपरस्टार या पारितोषिकानं सोलापूरचे उद्योजक किशोर चंडक यांना विभूषित करण्यात आलं.
मुंबई अंधेरी इथं रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी झालेल्या एका भव्य कार्यक्रमात खयाल पन्नासवरील पन्नास उत्कृष्ट तिकीट संग्राहक भारताचे वरिष्ठ सुपरस्टार या पारितोषिकानं सोलापूरचे ख्यातनाम उद्योजक आणि संग्राहक किशोर चंडक यांना विभूषित करण्यात आलं. पारितोषिकाचं स्वरूप सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, रोख रुपये एक लाख असं होतं. पुरस्कार बंगळुरूचे प्रसिद्ध नाणे संग्राहक राजेंद्र मारू यांच्या हस्ते देण्यात आले. या समारंभाला सुदेश भोसले, रोहिणी हट्टंगडी, अतुल खत्री, तौफिक कुरेशी, निखिल राणे, मेघना इरांडे, कृष्णा बोंगणे आदी नामांकित कलाकार तसंच भारतातील वेगवेगळ्या विषयात पारंगत असलेले पारितोषिक विजेते हजर होते. या सर्व कलाकारांनी आपल्या कलेनं लोकांना मंत्रमुग्ध केलं. एकूण पन्नास निरनिराळ्या श्रेणींमधील प्रत्येकी पाच मान्यवर भारतभरातून अंतिम फेरीसाठी निवडण्यात आले होते. त्यामधून प्रत्येकी एका पारितोषिक विजेत्याला मान्यवरांकडून सन्मानित करण्यात आलं.